वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांसाठी गुरु आणि शुक्र यांचे विशेष दृष्टियोग या आठवड्यात प्रभावी ठरणार आहेत. नवीन आर्थिक संधीचे दरवाजे उघडतील, पण त्याचवेळी खर्च वाढण्याची देखील शक्यता आहे. कौटुंबिक व भावनिक पातळीवर स्थैर्य हवे असेल तर संयमाची गरज आहे. व्यावसायिक क्षेत्रात तुमची बुद्धिमत्ता आणि शिस्त कामी येईल. प्रेमसंबंध सौम्य व स्थिर राहतील. आरोग्याच्या बाबतीत सतर्क राहणं आवश्यक आहे. वृषभ राशीचा अधिपती शुक्र हा या आठवड्यात पंचम भावात भ्रमण करीत असून त्यामुळे तुम्ही अधिक कलासक्त, विचारशील आणि भावनाप्रधान व्हाल. गुरुच्या कृपेमुळे मन स्थिर राहण्याचा प्रयत्न होईल, पण चंद्राच्या संयोगामुळे अचानक चिंता व गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात नात्यांना, पैशाला व घरगुती व्यवहारांना व्यवस्थित समजून घेणं आवश्यक आहे. तुम्ही जितकं संयम दाखवाल तितकं हे 7 दिवस अधिक सौम्य आणि फलदायक असतील. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने या आठवड्यात नवीन जबाबदाऱ्या तुमच्या वाट्याला येऊ शकतात. मृदू संभाषण, शांत डोकं आणि वेळेवर निर्णय ह्यामुळे वरिष्ठ तुमच्यावर विश्वास ठेवतील. नोकरीत बदलाचे संकेत मिळू शकतात. विशेषतः ज्यांना ट्रान्सफरची अपेक्षा आहे अशांना नक्कीच गोड बातमी कळेल. व्यावसायिकांना शुक्राचा लाभ मिळून कलासंबंधित क्षेत्र, वस्त्र, सौंदर्य, खाद्यपदार्थ ह्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. नवीन ग्राहक जोडले जातील. मात्र कोणताही आर्थिक व्यवहार करताना लिखित पुरावे ठेवलेले बरे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा वृषभ राशीच्या जातकांना आर्थिक योजनांमध्ये थोडा गोंधळ होऊ शकतो. काही अनपेक्षित खर्चाची शक्यता आहे, तेव्हा पूर्वनियोजन करा. विशेषतः घरगुती आवश्यकतांशी संबंधित खर्च ह्या आठवड्यात होऊ शकतात. जुने उधार परत मिळण्याची शक्यता असली तरी त्यासाठी संवाद साधणं गरजेचं आहे. नवीन गुंतवणुकीची योजना असलेल्यांनी 9 जुलैनंतर त्याबाबत विचार केलेला चांगला. सावधपणे खर्च करा आणि अनावश्यक गोष्टी टाळा. विवाह, सण, गृहसजावट ह्यासाठी ह्या आठवड्यात काही खर्च उद्भवू शकतात. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये आकर्षण, सौंदर्य आणि संवाद यांचा प्रभाव राहील. तुम्ही जर कोणावर प्रेम करत असाल आणि अद्याप ते व्यक्त केले नसेल तर हा योग्य काळ आहे. विवाहित व्यक्तींना आपल्या जोडीदाराच्या भावना समजून घेण्याची गरज आहे. काही लहान सहान गैरसमजाचे वादात रूपांतर होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. विनाकारण राग व्यक्त करू नका. आठवड्याच्या शेवटी एकत्र वेळ घालवा. सिनेमा, सहल किंवा साधा घरात गप्पा मारण्याचा कार्यक्रम देखील तुमच्यातील संबंध अधिक वृद्धिंगत करेल. कौटुंबिक जीवनामध्ये महत्त्वाचे निर्णय या आठवड्यात तुम्ही घ्याल. एखाद्या ज्येष्ठ सदस्याच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. कुटुंबात आर्थिक व सामाजिक बाबतीत तुमच्यावर अपेक्षा ठेवली जाणार आहे. कुटुंबात आर्थिक व सामाजिक बाबतीत तुमच्यावर अपेक्षा ठेवली जाणार आहे. त्यामध्ये तुमचं नेतृत्व हे निर्णयक्षम असावं लागेल. भावंडांशी सुसंवाद ठेवा. घरात नवा पाहुणा येण्याची शक्यता आहे. एखादी नवी ओळख, एखादं नवं नातं दृढ होण्याचा काळ आहे. आरोग्य व मानसिकदृष्ट्या हा आठवडा थोडा संवेदनशील आहे. विशेषतः गळा, घसा, गुठळी, थंडी, खोकला यांच्याशी संबंधित त्रास वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात होऊ शकतो. मानसिकदृष्ट्या चिंता आणि अनिश्चिततेचं वातावरण ह्या आठवड्यात राहू शकतं, विशेषतः गुरुवारी व शुक्रवारी. ध्यान, प्राणायाम किंवा 10-15 मिनिटांचा निसर्ग संपर्क तुम्हाला लाभदायक ठरेल. झोपेच्या वेळा ठराविकच ठेवा. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2 व 6, अशुभ अंक आहे 4, तटस्थ अंक आहे 7 व वृषभ राशीसाठी ह्या आठवड्याचा शुभ रंग आहे फिकट हिरवा व गुलाबी, अशुभ रंग आहे करडा व काळसर निळा व शुभवार आहेत शुक्रवार व सोमवार व शुभ दिनांक आहेत 8 व 12 जुलै. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शुक्रवारी एखाद्या गरजू महिलेला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा वस्त्र दान करा. त्यामुळे तुम्हाला मनशांती मिळून गृहसौख्य आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल.